राहुल गांधींनी नागपुरात संविधान संमेलन घेतलं, त्यांनी नवीन मुद्दे काहीच दिले नाही. त्यांनी जे लोकसभेचं नॅरेटिव्ह आहे तेच पुढे नेलं. Nana Patole हा माणूस कायम not reachable असणारा माणूस आहे. त्यांची ओळखच मिस्टर not reachable अशी आहे. चव्हाण पडले, पक्षाची वाताहत लागली, याला सर्वस्वी कारण Nana Patole आणि त्यांचा अहंकार हेच आहे. Vidarbha त Nana Patole फिरलेच नाही. आज तुम्हाला जे कमळ फुललेलं दिसतं ते राष्ट्रीय स्वयंसेवकांच्या देठावर हे कमळ फुललेलं आहे भाजपचं. फडणवीसच सीएम होतील महाराष्ट्राचे आणि ते 2.5 वर्ष राहतील आणि जून 2027 ला ते केंद्रात जातील.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, मी रोहित हरीफ, the politics तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकींच्या निकालानंतर आता प्रत्येक पक्षाचं, प्रत्येक नेत्याचं, प्रत्येक पडलेल्या आणि विजयी झालेल्या उमेदवाराचं त्यांच्या जयपराजयाची कारणं शोधण्याचं एक विश्लेषण सुरू झालेलं आहे. या संदर्भात जेव्हा महाराष्ट्राचा विचार येतो तेव्हा सगळ्यात जास्त चर्चा ही एका पक्षाची होते, ते म्हणजे काँग्रेसची. congress खरं तर हा राष्ट्रीय पक्ष आणि भाजपला पर्याय म्हणून या पक्षाकडे देश पातळीवर आणि राज्य पातळीवरती बघितलं जातं. पण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांचा जो काही निकाल लागला त्यात काँग्रेसला सगळ्यात जबर धक्का बसलाय तो म्हणजे Vidarbha मध्ये. Vidarbha हा काँग्रेसचा बालेकिल्ला. या Vidarbha मध्ये काँग्रेसची जी यशाची कमान आहे ती कायम चढती राहिली आहे. लोकसभेला देखील काँग्रेसने इकडून चांगले यश मिळवलं होतं आणि त्यानंतर असंच यश ते विधानसभेला मिळवतील असं वाटत होतं, पण ऐनवेळेला सूत्र हलली, राजकारण फिरलं आणि काँग्रेसची मोठी पडझड या काँग्रेसच्याच बालेकिल्ल्यात झालेली आहे. काँग्रेसची बालेकिल्ल्यात ही पडझड का झाली, या सगळ्या पडझडीला कोण जबाबदार आहे आणि या सगळ्या राजकारणामध्ये Nana Patole यांच्यावरती खापर फुटताना आता दिसतंय, वेगवेगळे आरोप सुरू झाले आहेत. हे सगळं राजकारण समजून घेण्यासाठी आपल्या बरोबर आहेत अतुल पेटकर, ज्येष्ठ पत्रकार आहेत ते आणि नागपूरमध्येच असतात. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे the politics. काँग्रेसमधल्या आणि Vidarbha तल्या विशेषतः तुम्ही सगळ्या घडामोडी बघतच असाल. माझा तुम्हाला पहिलाच प्रश्न आहे की काँग्रेसची जी काय वाताहत Vidarbha त झाली त्याचं तुम्ही काय विश्लेषण कराल?
त्याचं विश्लेषण असं आहे की जसं भाजपचं अबकी बार 400 पारमुळे नाऱ्यामुळे झालं लोकसभेमध्ये, की मोदींनी नारा दिला अबकी बार 400 पार, आणि त्याच्यामुळे भाजपमध्ये म्हणजे त्यांना इतका विश्वास होता की बा झाला आता मोदींनी सांगितलं म्हणजे ते अंतिम आहे, आता आपल्याला काहीच करायची गरज नाही. या एका अति आत्मविश्वासामध्ये भाजपवाले जसे गाफील राहिले, सेम अगदी तसंच यावेळेस काँग्रेसचं झालं. आणि तेव्हा लोकसभेमध्ये आपण बघितलं तर 400 पार कशाला हवेत मोदींना, तर त्यांनी ते खूप छान नॅरेटिव्ह सेट केलं काँग्रेसनी आणि लोकांना विशेषतः दलित आंबेडकरी जनतेला ते खूपच पटलं किंवा यांना संविधानच बदलायचं आहे, घटनेतच बदल करायचा आहे, त्याच्यामुळे ते पूर्णपणे congress आली. आता नेमकं हेच कारण काँग्रेसच्या विधानसभेतल्या पराभवाचं आहे की तुम्ही राहुल गांधींनी नागपुरात संविधान संमेलन घेतलं, त्यांनी नवीन मुद्दे काहीच दिले नाही, त्यांनी जे लोकसभेचं नॅरेटिव्ह आहे तेच पुढे नेलं आणि आपण सत्तेत आलेलोच आहे याच अति आत्मविश्वासात ते गाफील राहिले, कुठलंही प्रचाराचं नियोजन केलं नाही, व्यवस्था केली नाही. आणि सर्वात महत्वाचं, Nana Patole हा माणूस कायम म्हणजे not reachable असणारा माणूस आहे, त्यांची ओळखच मिस्टर not reachable अशी आहे. आणि सर्वात महत्वाचं ते सरंजाम म्हणजे ती जो एक पाटीलकी जी असते ना, त्यांच्या अशा वागण्या बोलण्यातून ती एक पाटीलकी दिसते तुम्हाला. त्याच्यामुळे कारण इकडे हा जो टोन असतो त्यांचा बोलण्याचा, त्याच्यामुळे ते तर याच याच्यात होते की महाविकास आघाडीचं सरकार राज्यात आलेलं आहे आणि आझाद मैदानावर आपणच शपथ घेणार आहोत मुख्यमंत्री पदाची. या एका कायम गैरसमजुतीत ते वावरत राहिले Nana Patole, त्याच्यामुळे कुठलंही नियोजन झालं नाही, इतरांना विश्वासात घेणं नाही. आज त्यांच्यामुळे बघा, त्याच्यामुळे काय झालं, आज चव्हाण पडले, पक्षाची वाताहत लागली. याला सर्वस्वी कारण Nana Patole आणि त्यांचा अहंकार हेच आहे, दुसरं कुठलंच कारण नाही त्याला.
या अनुषंगाने तीन गोष्टी समोर येतात, ते म्हणजे अति आत्मविश्वास, त्यानंतर Nana Patole यांचं not reachable असणं, आणि तिसरी गोष्ट येते म्हणजे आता तुम्ही जसं म्हणालात तसं की मुख्यमंत्री पदाची सुप्त महत्वाकांक्षा. तर तुम्हाला असं खरंच वाटतं की Nana Patoleंना मुख्यमंत्री पदाची काँग्रेसकडनं महत्वाकांक्षा होती? कारण की त्यांनी कधी जाहीर बोललेलं नाहीयेत, पण जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरेंचा विषय आला तेव्हा तेव्हा Nana Patoleंनी कडाडून टीका आणि उत्तर दिलेलं आहे.
हा, तुम्ही नाही, हे बा, त्यांची इच्छा काही लपून राहिलीच नव्हती तशी पण. आणि सर्वात महत्वाचं आहे की राहुल बाबाच्या गुडबुक मधले आहेत ते. आणि लोकसभेत कसं झालं बघा की एक आपल्याकडे एक म्हण आहे मराठीमध्ये, कावळा बसायची आणि फांदी तुटायची एकच गाठ होती. तर त्यांनी काही <laughs> कावळ्यामुळे फांदी नाही तुटत. तर लोकसभेचा जो विषय काही Nana Patoleंमुळे झाला नाही. त्यांचं कसं झालं, त्यांचं नशीब घेऊन आले ते, म्हणजे त्यांचं कर्तृत्व काही नाही Nana Patoleंचं, किंवा अतिशय दूरदर्शीपणे सगळ्यांना सबक घेऊन गेले बा सोबत आणि खूप छान नियोजन, असं काहीच नाही आहे. योगायोगाने ते प्रदेशाध्यक्ष झाले आणि लोकसभेत त्यांना आता जसं भाजपला अनपेक्षित यश मिळालं तसं ते त्यांना मिळालं. आपण बघितलं लोकसभेमध्ये त्यांचे बाळू धानोरकर हे एकमेव खासदार होते पूर्ण राज्यामध्ये, त्यांचे एकदम 17 आल्या. आणि महत्वाचं तेच आहे पटोलेंचं, सरंजामशाहीत राहणे, not reachable राहणे आणि सर्वांना सोबत घेऊन न चालणे, सगळ्या पक्षांना विश्वासात घेऊन कार्यकर्त्यांना. आता नागपूरचं एक प्रकरण सांगतो, बंटी शेळके हे मध्य नागपूरचे म्हणजे निवडून येणारा आमदार होता तो. मागच्या वर्षी ते केवळ 4000 मतांनी हरले, आता त्यांनी 80,000 मती घेतले. संपूर्ण Vidarbha त Nana Patole फिरलेच नाही. तुम्ही त्यांच्या मतदारसंघात बघा ना, म्हणजे EVM मध्ये ते हरलेच आहे. म्हणजे प्रत्यक्ष बघितलं तर Nana Patole हे हरलेलेच आहे. फक्त पोस्टल बॅलेट नसते, म्हणजे जसं ते शाहिस्ते खानाचं झालं ना, बोटावर निभावलं त्याच्या, तसं त्या पोस्टल बॅलेटवर ते निभावले नाही तर ते हरले होते. तर ही स्थिती आहे त्यांची, Nana पटोलेंची. आज बंटी शेळके त्यांच्या विरोधात रस्ते, म्हणजे त्यांनी काँग्रेसच्या मुंबईच्या चिंतन बैठक, खरं म्हणजे हे चिंतन वगैरे शब्द काँग्रेससाठी नाहीच आहे, म्हणजे त्यांना शोभत नाही ते चिंतन करणे. भाजपचं झाला, इकडे लाथाड्याच असते, <laughs> कायम लाथाड्या असते. पण आता ठीक आहे, ते बसले एकत्र. त्या बैठकीत बंटी शेळकेंनी थेट आरोप केले की हे congress म्हणजे RSS चे एजंट आहे आणि आता ते प्रकरण शमलेलं नाही अजून आहे. कदाचित असं होऊ शकतं की बंटी शेळके निलंबन होईल पक्षातून त्यांचं, कदाचित होऊ शकते उद्या ते त्यांचं मतपरिवर्तन झालं तर भाजपातही येतील. तर असे किती लोक गमावणार आहे स्वतःच्या केवळ एका दुराग्रही हट्टामुळे, हा प्रश्न आहे.
आपण जर का Vidarbha चा विचार केला तर Nana Patole यांच्याशिवाय देखील काँग्रेसचे अनेक नेते Vidarbha त येतात. मग त्यात धानोरकर असतील, केदार असतील, वडेट्टीवार असतील, नितीन राऊत असतील. इतके दिग्गज नेते सुद्धा, म्हणजे Nana पटोलेंशिवाय हे नेते सुद्धा सक्रिय होते राजकारणामध्ये. वडेट्टीवार तर विरोधी पक्ष नेते होते. असं असताना देखील 2000 म्हणजे या निवडणुकांमध्ये काँग्रेसला फक्त 9 जागा का मिळाल्या? त्यातली पण तुम्ही म्हणताय की Nana पटोलेंची जागा तर गेल्याच जमा होती, तर म्हणजे इतकी वाताहत का झाली?
बिलकुल
म्हणजे Nana पटोलेंचं चला आपण एक मान्य करू की त्यांच्याकडे काही अवगुण आहेत किंवा त्यांच्या काही स्वभाव वैशिष्ट्यांमुळं काँग्रेसचं वाताहत झाली, पण या नेत्यांचं काय? यांची पण काहीतरी जबाबदारी होती. वडेट्टीवार, नितीन राऊत यांनी काय केलं?
जबाबदारी होती, पण काँग्रेसमध्ये कसं आहे, प्रत्येक जण स्वतंत्र Vidarbha आहे, म्हणजे इथं प्रत्येक जण स्वतंत्र आहे. ते म्हणतो ना आपण, जसं मोळी बांधावं लागते, मोळी बांधली की ती एकत्र, याची ताकद वाढते ना मूठ बांधली की. इथे प्रत्येक जण आहे. काँग्रेसमध्ये प्रत्येक नेता एक स्वतंत्र हे बेटच आहे. नितीन राऊत राहुल गांधीच्या कार्यक्रमाला येत नाही, कशी तुमची हिंमत होते? म्हणजे सगळे नेते स्वतंत्रच आहेत. ते वडेट्टीवार चांगले नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहे, पण जो पक्ष नेतृत्व असते त्यांनी सर्वांना घेऊन चला, सर्वांना विश्वासात घ्यावं लागतं, सगळ्यांना सोबत घेऊन चालावं लागतं. सुविशेष म्हणजे तुम्ही उपलब्ध असावं लागते कार्यकर्त्यांना. Nana Patole कायम not reachable असतात, म्हणजे त्यांना माहीतच नाही की आपण कार्यकर्त्यांशी बोलावं लागतं बा, आपल्याला कार्यकर्ते जोडावं लागतात, तर तू कसं काम करणार आहे? म्हणजे एका कार्यकर्त्यांची तर सोडा, पण नेत्यांची नोट बांधणे, त्यांना कार्यक्रम देणे, मोठ बांधून त्यांना एका दिशेने नेणे, हे पक्ष नेतृत्वाचं काम असतं. भाजपमध्ये हे खूप चांगल्या पद्धतीने झालं. आणि चुकांमधून शिकणे हे जसं भाजपची ओळख आहे, आपल्या चुकांमधून शिकत जाणे. लोकसभेत आपल्याकडून नेमक्या काय चुका झाल्या, आपण कुठे कमी पडलो, काय इथे मला माहिती आहे की इथे कैलास विजयवर्गीय नागपूर शहर आणि जिल्ह्याचे त्यांचे हे होते निवडणूक व्यवस्थापन प्रमुख, ते तळ ठोकून होते अक्षरशः. इथे आमच्याशी बोलत होते, पत्रकारांशी फीडबॅक घेत होते, तसे दुरुस्ती करत होते. काँग्रेसकडून यातलं काहीच नाही झालं ना, एकही नाही झालं. ते याच याच्यात होते की याही वेळेस हेच मुद्दे चालणार आहे लोकसभेतले, विधानसभेत तसंच होईल. दुसरी गोष्ट, आपण समोरच्या प्रचाराला उत्तर कसं दिलं पाहिजे. भाजपने ज्या योजना आणल्या, एक म्हणजे लाडकी बहीण योजना आणली, दुसरी गोष्ट मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ज्येष्ठांसाठी. आता मला सांगा, याला congress विरोधच करू शकली नाही ना, कारण तीर्थ खरं म्हणजे ज्येष्ठांना तीर्थदर्शन घडवणे हे काही सरकारची जबाबदारी नाही किंवा ते सरकारचं कामही नाही, कुठल्याच लोकनियुक्त सरकारचं काम नाही. पण ती आणली, त्यांच्या ते इतक्या कोंडीत सापडले की ते काँग्रेसला बाहेर नाही निघता आलं. तर हे काम कोणाचं असते? नेतृत्वाचं असते ना. त्यांना असं वाटलं की आपण तीर्थदर्शन योजनेला विरोध केलो तर आपण हिंदू विरोधी होऊन जाऊ. इतक्या इतक्या व्यवस्थित बूथ लेवल पर्यंत काटेकोर नियोजन जेव्हा होते तेव्हा एखादा पक्ष जिंकतो. हे काँग्रेसमध्ये आहेच नाही ना. त्यांच्याकडे म्हणजे लाथाळ्या आणि गटबाजी हेच काँग्रेसची लोकशाही आहे काँग्रेसमध्ये.
पण मग संविधान बचावचा जो नारा होता तो लोकसभेला खूप चालला आणि जे काय आता विश्लेषण समोर येतं त्यातनं असं दिसतंय की हा संविधान बचावचा नारा जो लोकसभेला खूप चालला तो विधानसभेला चालला नाही. तुम्हाला काय वाटतं, का नाही चालला?
कारण स्पष्ट आहे की लोकसभेमध्ये तो चालला कारण कुठेतरी आंबेडकरी आणि दलित जनतेमध्ये तो नारा म्हणजे त्यांनाही हे कळतं की बा लोकसभेत जर इतकं पाशवी बहुमत आलं कोणत्याही सरकारला, म्हणजे राज्यसभेत आणि लोकसभेत, तर ते सरकार अशा घटना दुरुस्त्या करू शकतं. कारण त्यांनी इंदिरा गांधीचं सरकार पाहिलं. आता धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द घटनेच्या प्रिएम्बलमध्येच नव्हते, ते इंदिरा गांधींनी नंतर घातले घटना दुरुस्ती करून.
हे लोकांना कळतं ना, हे लोकांना माहिती आहे. त्यांना याचा विश्वास बसला की असंही होऊ शकतं की हे शब्द भाजपवाले काढतील, असं काहीतरी करतील, म्हणून लोकसभेत तो नारा चालला. पण विधानसभेमध्ये लोकसभेचं आपण बघतो की लोकसभेचे मुद्दे आणि विधानसभेचे मुद्दे नेहमीच वेगळे राहिले, ते एक नसतात. आणि लोकसभा खूप विधानसभेत छोटे मतदारसंघ खूप छोटे असतात आणि काही स्थानिक मुद्द्यांनाही प्राधान्य असतं त्याच्यामध्ये. आता याच्यात सर्वात महत्वाचं कारण हे झालं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो लोकसभेमध्ये सक्रियच नव्हता, तो सक्रिय झाला. संघाने त्यांचे प्रचारक दिले आणि भाजपची संपूर्ण पन्ना प्रमुख वगैरे ही जी बूथ यंत्रणा आहे ही संघाच्या स्वयंसेवकांनी ताब्यात घेतली. त्याचं नियोजन ते सेवा वस्त्यांमध्ये गेले, दलित आदिवासी सगळीकडे गेले. जसं वनवासी कल्याण आश्रम आहे, वनवासी कल्याण आश्रमाकडे आदिवासींची मतं काढण्याचं काम होतं. त्यांच्या एकट्या Vidarbha मध्ये 500 एकल विद्यालय आहे आदिवासी. त्याच्यामुळे त्या एकल विद्यालयात 10वी 12वी झालेल्या तिथल्याच मुला मुलींना प्रशिक्षण देऊन शिक्षक नेमलेला आहे. तर <coughs> हे जे नेटवर्क आहे त्यांचं हे अतिशय त्यांनी राबवलं त्याच्या. आणि संघाचे स्वयंसेवक दलित वस्तीत गेले, सेवा वस्तीत गेले, आंबेडकरी वस्तीत गेले आणि त्यांनी ते सामाजिक समरसता आहे ती व्यवस्थित सोशल इंजिनिअरिंग इतकं चांगलं केलं की तो गैरसमज त्यांनी दूर केला की असं काही नाही आहे, असं काही होणार नाही आहे. ते पटवलं आणि स्वयंसेवकांनी <coughs> मतदारांना बाहेर काढलं बूथ वाईज. त्याच्यामुळे हा विजय आहे. याच्यात संघाचा खूप मोठा, म्हणजे आज तुम्हाला जे कमळ फुललेलं दिसतं ते राष्ट्रीय स्वयंसेवकांच्या देठावर हे कमळ फुललेलं आहे भाजपचं.
यामध्ये अजून एक मुद्दा येतो तो म्हणजे तुम्ही जर का बघितलं असेल तर जागा वाटपापासूनच महाविकास आघाडीमध्ये एक धुसफूस सुरू होती. त्यामध्ये संजय राऊत विरुद्ध Nana Patole हा वाद तर टोकाला गेला. त्याची परिणती झाली की Nana पटोलेंना त्या सगळ्या बैठकांमधून हटवण्यात आलं आणि त्यांच्याऐवजी बाळासाहेब थोरातांना आणण्यात आलं. एक वर्ग असा पण आहे जो म्हणतो की Nana Patole हे आक्रमक आहेत, त्यामुळे शिवसेनेसमोर काँग्रेसचा टिकावा लागतोय. दुसरा गट असा म्हणतोय की Nana Patole हे थोडेसे करंजामशाही, जसं तुम्ही म्हणालात की फोन उचलत नाहीत, not reachable आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांशी त्यांचा कनेक्ट नाही. अशा सगळ्या स्थितीमध्ये असं वाटतं का की महाविकास आघाडीमध्ये जो काही congress आणि शिवसेना वाद सुरू होता त्याच्यामुळे देखील फटका काँग्रेसला Vidarbha त मोठ्या प्रमाणात बसला?
बिलकुल बसलाच ना, शिवसेनेलाही बसला. तुम्ही बघा ना, पूर्व Vidarbha त उबाठा गटाला फक्त एक जागा आली, तीही रामटेकची.
ती हरले ना ते. म्हणजे आज पूर्व Vidarbha मध्ये उद्धव उबाठा गटाचा सुपडा साफ झाला तो Nana Patole मुळे. त्यांना रामटेकची एक जागा मिळाली, तिथेही काँग्रेसचा बंडखोर उभा राहिला. हरले ते, राजेंद्र मुळक हे माजी मंत्री आहे, ते हरले, पण एक बंडखोर तिथे उभा राहिलाच ना काँग्रेसचा. तर शेवटी कसं आहे की तुम्ही जेव्हा आघाडी, महायुती असो आघाडी असो, जेव्हा तुम्ही एकापेक्षा, जसं आता तुम्ही पण वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं, आपणही वेगवेगळं फिरत असतो, ते पक्ष फिरतात, आपण माध्यम फिरतो. पण शेवटी कसं आहे की जो टीम लीडर असतो आपला, त्याला आपण सगळे लोक खूप वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेलो असतो, वेगवेगळ्या प्रदेशातून आलेलो असतो, आपल्या संस्कृती आणि आपले हे, तर सगळ्यांना घेऊन त्याचं बलस्थान ओळखून सगळं ओळखून आपण टीम लीडरला काम करावं लागतं ना. तसं काँग्रेसमध्ये आहेच नाही काही, त्यांना तर हे मान्यच नाही. त्यांना वाटते की ठीक आहे, चल रहा है, म्हणजे त्यांचं असं आहे की पैसा नाही तिजोरीत आणि वाया गेलो मुजोरी, अशी काँग्रेसची स्थिती आहे कायम. म्हणजे गिरे तो भी टांग ऊपर, नाही तर ते आहे ना अल्लाह एकी दे कमजोर दे लेकिन मुजोर दे. Nana Patole आणि काँग्रेसमध्ये असंच आहे, फक्त मुजोऱ्या करणे, बाकी काही करणे नाही, काम करणे नाही. अजूनही ते म्हणजे आताही बघा Nana Patole चे तुम्ही त्यांचे इंटरव्ह्यू बघा, त्यांचे बाईट बघा टीव्हीवरचे, ते काही त्यांना त्याचं हे नाही आहे. आता इथे काय म्हणताय आपण असं करू तसं करू, आता कसं करताय की ते आता EVM वर आले. म्हणजे तुम्ही लोकसभेत जिंकले, तुम्हाला विक्रमी बहुमत मिळालं, भाजप फक्त 9 जागा आला, तेव्हा EVM चांगली आहे. मग आता EVM तुम्ही हारले की EVM एकदम वाईट. हा म्हणजे साला आपण खाल्लं, त्यांना खाल्लं तर शेट, आपण खाल्लं तर श्रावणी, असंच आहे ते.
आता याच अनुषंगाने पुढचा प्रश्न येतो मग की जे काही हे काँग्रेसचं डिबॅकल झालेलं आहे Vidarbha मध्ये, त्याला कारण Nana Patole असतील, अंतर्गत समन्वयाचा अभाव असेल, महाविकासमधल्या धुसफुसी असतील, पण काय वाटतं ह्याच्यानंतर ज्या आता निवडणुका सगळ्या आहेत, म्हणजे नागपूर महानगरपालिकेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, झेडपीच्या निवडणुका आहेत, या सगळ्या निवडणुकांवरती या निकालाचा कसा परिणाम होईल?
नाही, बिलकुल होणार, स्वाभाविक आहे. त्याचं स्पष्ट आहे ना की राज्यामध्ये सरकार आता महायुतीचं आहे, म्हणजे पर्यायानं भाजपचं आहे असं म्हणू आपण. पण साधी गोष्ट आहे की कोणालाही हे कळतं, सामान्य मतदाराला किंवा पदाधिकाऱ्यांना, की <clears throat> ज्याची सत्ता आहे त्याच्या, ज्या पक्षाचं सरकार आहे त्यांची कामं होतात. आणि आजकाल तर इतकं उघड उघड शत्रुत्व असते की <clears throat> सत्ता आहे ना तर कामं होतील लोकसभेमध्ये कुठेही असो, लोकांना हे कळतं. त्याच्यामुळे स्वाभाविकच आता भाजप या 3 पक्षांकडे येणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओघ कायम राहील. आणि ते आता बस 5 तारखेला शपथविधी झाला की ते जास्तीत जास्त जानेवारीत निवडणुका घेतील ते याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. आणि त्यांचा जीव जो आहे तो विशेषतः मुंबई महापालिकेत आहे. म्हणजे भाजप आणि तुम्ही बघा मागच्या वेळेस तुम्ही शिवसेनेला 84 जागा मिळाल्या आणि भाजपला फक्त 82, 2च जागा भाजप कमी होती.
तर मुंबई महापालिका म्हणजे सोन्याचा अंडा देणारी कोंबडी आहे आणि ती ताब्यात प्रत्येकाला हवी आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्था तुमच्या ताब्यात असल्या की तुम्हाला खऱ्या अर्थानं शेवटच्या माणसापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत विकास नेता येतो. सत्ता तुमची असली की ह्या सर्व गोष्टी खूप सोप्या होऊन जातात, कारण विरोध कुठंच होत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला कामं करता येतात, विकास कामं तर करता येतात, पण पक्ष बांधणी पण करता येते आणि ती टिकवून पण ठेवता येते. त्याच्यामुळे निश्चितच याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थेवर होईल आणि काँग्रेसवाले परत ते दुधाण्या झाड्यात बसतील, ते हम नाही सुधरेंगे असं काम आहे त्यांचं.
आपण काँग्रेसबद्दल बोललो, त्या अनुषंगाने पुढचा प्रश्न होतो म्हणजे भाजपाचा. भाजपाला जवळपास 38 जागा मिळालेल्या आहेत यावेळेस Vidarbha मध्ये.
हा हा
तर तुम्हाला काय वाटतं की भाजपची कुठली रणनीती होती यावेळेस, तुम्ही Vidarbha त काय प्लॅनिंग प्लॉटिंग केलं होतं ज्यामुळे लोकसभेच्या निकालानंतर सुद्धा विधानसभेत भाजपाला एवढं दैदिप्यमान यश मिळालं?
मग ते सांगितलं ना की आपल्या चुकांपासून शिकण्याची जी प्रवृत्ती आहे ती त्यांची, तो त्यांचा DNA आहे. त्यांच्याकडे अगदी प्रत्येक आकडेवारी पूर्ण असते त्यांच्याकडे, की कुठल्या बूथवर किती मतं मिळाली, काय मिळाली, कुठल्या समाजाची नाही मिळाली, त्यांची मग ती मिळाली नाही तर का नाही मिळाली, प्रत्येक गोष्टीची कारण मीमांसा होते त्यांच्याकडे आणि त्याच्यावर तात्काळ उपाय काढले जातात त्यांच्याकडे की अरे हे आपलं चुकलं, आपण इथे कमी पडलो, इथे आपण आपलं धोरण चुकलं किंवा हे चुकलं, उमेदवार चुकले. त्याच्यामुळे त्याची दुरुस्ती त्यांनी केली. त्याच्यानंतर बूथ यंत्रणा जी होती त्यांची पूर्ण जी फेल्युअर होती लोकसभेमध्ये, लोकसभेत ते भाजप कार्यकर्ते फक्त चमकुगिरी करत होते आणि अबकी बार 400 पार मुळे थोडे असे लेथार्जी आली होती त्यांना आणि कार्यक्रम त्यांनी नीट राबवले नाही, म्हणजे सेल्फी काढणे आणि पोचवणे पदाधिकाऱ्यांकडे, तर हे सगळं डॅमेज कंट्रोल केला त्यांनी. सगळे उत्तरेतले, मध्य प्रदेशातले सगळे नेते Vidarbha त पाठवले, त्यांना 2-2 3-3 जिल्हे दिले, ते नेते त्या जिल्ह्यात तळ ठोकून बसले, त्यांनी सर्व मतभेद मिटवले गटातटातले, सगळ्यांना कामाला लावलं त्यांना आणि एक स्पष्ट मेसेज दिला की जसं रामटेकला त्यांचे आमदार आहे मल्लिकार्जुन रेड्डी, ते माजी आमदार आहे, त्यांनी बंडखोरी केली. बंडखोरी केल्याबरोबर तिथे एकनाथ शिंदेंनी आशिष जयस्वाल यांची उमेदवारी जाहीर केली ऑलरेडी, तर त्याच्या विरोधात ती उभे राहिल्याबरोबर त्यांनी त्यांची पक्षातून हकालपट्टीच केली भाजपनी.
म्हणजे स्पष्ट संदेश दिला की आम्ही म्हणू ते करावं लागेल, पटे तो रामटेक, नाही तर घरी जा. त्याच्यामुळे बाकीचे कार्यकर्ते त्या एकाच गोष्टीमुळे अरे नाही रे बा जाऊ दे, कुठे घरी जातात, पक्षात राहिलो तर निदान आज नाही उद्या आपला विचार होईल. तर हा मेसेज दिला त्यांनी, ताबडतोब कारवाई केली, संघटनातल्या उणीवा दूर केल्या आणि सर्वात महत्वाचं म्हणजे संघम शरणम, म्हणजे ते संघाला शरण गेले. कारण लोकसभेत एकदम 240 वर येऊन गेले. त्यांना माहीत झालं की कारण संघाचं नेटवर्क जास्त खोलवर आहे, त्याच्यामुळे या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप कार्यकर्ते राऊंडवर आणि संघ ग्राउंडवर अशी स्थिती होती, त्याच्यामुळे ते जिंकले. संघाचं काटेकोर नियोजन होतं आणि त्याला भाजप कार्यकर्त्यांनी फक्त इदम न मम एवढंच म्हणायचं होतं. त्याच्यामुळे भाजपचं यशाचं गमक मी म्हटलं ना की ते संघाचं देठ आहे, ते ज्या देठावर हे कमळ फुलले.
परत पुढचा प्रश्न येतो की या सगळ्या घडामोडींमध्ये जर का आपण बघितलं तर भाजप जो काही सगळं राजकारण राहिलेलं आहे त्यामध्ये जरांगे फॅक्टर एक खूप महत्वाचा होता, त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं एक ध्रुवीकरण झालं होतं. भाजपचा मतदार बेस ओबीसी राहिलाय असं म्हटलं जातं. त्या जरांगे फॅक्टरचा Vidarbha त भाजपला फायदा झाला का, जेणेकरून ओबीसी मतदान हे भाजपकडे वळलं?
नाही नाही, आमच्याकडे जरांगे नावाचं म्हणजे काही भूतच नाही ना आमच्याकडे. Vidarbha त सगळे कुणबी आहे, इकडे मराठा नाही, अपवादात्मक असतील. म्हणजे पंजाबराव देशमुखांनी जे आवाहन केलं होतं की तुम्ही सगळ्या इथल्या मराठ्यांनी कुणबी नोंदी करून घ्या, तर त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत जवळपास 95% मराठ्यांनी कुणबी नोंदी केल्या. त्याच्यामुळे इकडे कुणबीच आहे आणि ओबीसी आहे. मराठी हे फक्त मराठवाड्यातले जे मराठी होते ते त्यावेळी त्यांनी ऐकलं नाही. नाही नाही, आम्ही कसं कुणबी व्हायचं बा, आम्ही तर. आता प्रश्न असा आहे की तुम्ही मराठवाड्यात जा आणि फिरा, काय स्थिती आहे तिथल्या मराठ्यांची, ताटात नाही पराठा आणि मलेमन मराठा, अशी स्थिती आहे त्यांची. म्हणजे कुठे बाहेर जरांगेनी त्यांना बरं मराठवाड्यात तरी जरांगे फॅक्टर कुठे चाललाय, काही नाही चालला तो. म्हणजे आता ते परत ते म्हणून राहिले मी इकडे तर कुठंच नाही आहे तो Vidarbha त. त्याच्यामुळे एकच ओबीसी तसाही एकच होता, फक्त एवढंच झालं की जरांगेमुळे तो जास्त म्हणजे जो थोडा विभागला गेला असता काँग्रेसकडे वगैरे, तो जरांगेमुळे तो Vidarbha तला ओबीसी जास्त एक झाला. आणि सर्वात महत्वाचं असं आहे की फडणवीसांनी पहिल्यांदा महाराष्ट्रात ओबीसी मंत्रालय स्थापन केलं. ओबीसीसाठी ज्या अनेक योजना आणल्या त्यांनी, त्या राबवल्या. आणि दुसरी गोष्ट की विधानसभेच्या 3 महिने आधीपासून त्यांचे कार्यकर्ते गावागावात फिरत होते, त्यांनी फीडबॅक घेत होते आणि जे कामं थांबलेले आहेत ते ताबडतोब होत होते प्रशासकीय पातळीवर, त्याचे चांगले रिझल्ट आले. त्याच्यामुळे भाजपला सोपी गेला निवडणूक.
हा, आता हे ठीक आहे की त्यांनाही छप्पर फाडकेच मिळालं, त्याची अपेक्षा त्यांनाही नव्हती.
नक्कीच सर, तुम्ही सांगताय त्यानुसार काँग्रेसच्या वाताहतीची कारणं आपल्याला बऱ्यापैकी कळलेली आहेत. आपण जे काय आता भविष्यात राजकारण होणार आहे ते आपल्याला दिसेलच. फक्त आता एक शेवटचा प्रश्न, फडणवीसांचं नाव अजून भाजपकडनं घोषित होत नाहीये. नागपूरमधलं स्थानिक तुम्ही आहात, तुमचं काय रिडिंग आहे की भाजपकडनं फडणवीसांचं नाव घोषित व्हायला का उशीर केला जातोय?
उशीर नाही, असं आहे ना की आता प्रत्येक पक्षाची एक पद्धत असते काम करण्याची, प्रत्येकाची, प्रत्येक चॅनेलची पद्धत असते ना, सगळीकडे एक कामाची पद्धत ठरलेली असते. तर भाजपची पद्धत आहे एक काम करण्याची. त्यांना कुठलं एकतर असं आहे त्यांना ते सगळं विना अडथळा आणि विना विरोध पार करायचं. जसं आता अजितदादाचं बघा, अजितदादांनी म्हणजे असं बघा की विना अटच पाठिंबा दिला आहे, त्यांचे 41 आणि यांचे 34. म्हणजे अजितदादांनी सरळ सांगितलं की मी शर्यतीतच नाही, मी 41च आहे. त्याच्यामुळे तसंच सरकार येते. तरी पण त्यांना शिंदेना सोबत घ्यायचं आहे, कारण त्यांना हा मेसेज द्यायचा आहे की आम्ही महायुती म्हणून एकत्र आहे आणि हा सर्वसंमतीने सर्व सहमतीने झालेला उमेदवार आहे. दुसरी गोष्ट की तुम्ही बघितलं की रविवारपर्यंत अमावस्या होती महाराष्ट्राची आणि ती कृष्ण पक्ष सुरू होता. त्या कृष्ण पक्ष साधारणपणे मोठे चांगले कार्यक्रम कुणी करत नाही, ती रविवारी दुपारी संपली. आता शुक्ल पक्ष सुरू आहे, तो एक मुद्दा. दुसरा त्यांना मुद्दा हा होता की त्यांना हे जे मंत्रिमंडळ वाटप आहे, जवळपास एक 24 ते 30 मंत्री शपथ घेतील, तर एवढं सर्व तिघांचे कोण मंत्री होईल, कोणाचे कोणाचे किती होतील, कोण होतील, या सर्व गोष्टीला एक वेळ तर लागतोच ना, तो वेळ त्यांना हवा होता. तर हे सगळं तुम्हाला जे दिसतं, तर मीडियाला असं वाटतं की अरे हे तर किती यांच्यात वाद आहे, किती यांच्यात मतभेद आहे, हे सर्व स्क्रिप्टेड आहे. म्हणजे मागे जसं फडणवीसांनी म्हटलं होतं ना की धर्मवीर 3ची स्क्रिप्ट मी स्वतः लिहिली, तर ही स्क्रिप्ट फडणवीसांनीच लिहिलेली आहे. ते मीडियाला असं वाटतं की आपण फार बातम्या देऊन राहिलो आणि पहा यांच्यात कशा लाथा, असं काही नाही, हे स्क्रिप्टेड आहे सर्व. हे सगळं छान होईल, सगळं फडणवीसच सीएम होतील महाराष्ट्राचे आणि ते 2.5 वर्ष राहतील आणि जून 2027 ला ते केंद्रात जातील. ते देशाचं नेतृत्व आहे फडणवीस.
नक्कीच सर, 5 डिसेंबरला आपल्याला कळेल फडणवीसांचं नाव घोषित होतंय आणि फडणवीस मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतात का नाही ते. पण तुम्ही आता आलात आणि नागपूरमधलं जे काँग्रेसचं आणि Nana Patole ंचं राजकारण आहे ते उलगडून सांगितल्याबद्दल the पॉलिटिक्सकडनं तुमचे खूप खूप आभार. माझ्या प्रेक्षकांनाही आव्हान आहे की जर का तुमच्या काही शंका असतील, काही मुद्दे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा, म्हणजे आम्ही ते सरांपर्यंत पोहोचू आणि तुमचं आमचं कम्युनिकेशन हे सुरू राहील. पॉलिटिक्स हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, आवर्जून सबस्क्राईब करा. आत्ताचा हे कार्यक्रम बघितला त्याबद्दल धन्यवाद. Thank you sir.
Thank you.